राजकारणात मोठा भाऊ छोटा भाऊच्या वादातून किती महाभारत होऊ शकतं हे गेल्या काही वर्षांमध्ये आपण जवळून पाहिलं. आता याच वादाची जागा बापानं घेतली आहे असं म्हणावं लागेल. महायुतीत नितेश राणे यांनी फटाके लावण्याचा कार्यक्रम सुरू केला. सर्वांचा बाप म्हणून भाजपचा मुख्यमंत्री राज्यात बसलाय असं विधान करून मंत्री नितेश राणेंनी शिंदे सेनेला शिंगावर घेतल्याची चर्चा आहे. राणेंनी चक्क बाप काढल्यानं दुखावलेल्या शिंदे सेनेच्या मंत्र्यांनी ऐन मंत्रिमंडळाच्या बैठकीतच मुख्यमंत्र्यांजवळ नितेश राणेंच्या वक्तव्याबद्दल नाराजी व्यक्त केली. त्यामुळे फडणवीस यांनी देखील लागली शिंदे सेनेच्या मंत्र्यांच्या नाराजीची दखल घेत नितेश राणे यांना बैठकीतच समज देत वाद मिटवला. परंतु नितेश राणे हे आता फडणवीस यांना स्वतःचे बाप म्हणत असतील तर हा एक प्रकारे नारायण राणे यांच्यावर अन्याय नाही का, असा प्रश्न निर्माण होतोय. वडील माजी मुख्यमंत्री सध्या केंद्रीय मंत्री असताना नितेश राणेंवर बाहेर बाप शोधण्याची वेळ का आली असा प्रश्न विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी उपस्थित केला. या प्रश्नाचा बारकाईने विचार केला तर ज्या पद्धतीने बाबळीच्या झाडाला काटे उगवतात त्या पद्धतीने घरातून मिळालेला नारायण राणे यांच्या रूपाने राजकीय वारसा पुढे नेण्याचंच काम नितेश राणे करतायत का? नितेश राणे आणि शिंदे सेनेचा वाद कुठून पेटला आधी ते समजून घेऊया. विषय होता धाराशिव जिल्हा नियोजन समितीमधील निधी वाटपाच्या स्थगितीवर बोलताना नितेश राणेंनी शिंदे सेनेला इशारा दिला. कुणी कितीही ताकद दाखवली, कसंही नाचलं तरी सगळ्यांचा बाप म्हणून भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री बसला हे लक्षात ठेवा असा दमच नितेश राणेंनी भरला होता. वादग्रस्त वक्तव्य करून नितेश राणेंनी स्थानिक शिंदे सेनेच्या नेत्यांना डिवचण्याचा प्रयत्न केला होता. तेव्हापासून नितेश राणे यांची ही टीका शिंदे सेनेच्या मंत्र्यांना चांगलीच जिव्हारी लागली होती. याबाबत मीडियासमोर अनेक नेत्यांनी नितेश राणेंवर टीका केली होती. एवढंच काय तर त्यांचे सख्खे बंधू निलेश राणे यांनी देखील नितेश यांनी महायुतीत असताना नीट बोलायला हवं, मी भेटल्यावर त्यांना समजवेल असं सांगून नाराजी व्यक्त केली होती. नितेश राणे यांना ही हिंमत आली कुठून? म्हणजे बघा, भाजपा आमदार आणि मंत्री नितेश राणे हे स्वतःला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा सर्वात जवळचा मंत्री म्हणतात, तर कधी त्यांनाच आपला बाप म्हणतात. गेल्या काही महिन्यांपासून त्यांच्या नसानसात हिंदुत्व संचारलंय. एकेकाळी हिंदुत्ववादी भाजप व संघावर टीका करणाऱ्या नितेश राणेंना अचानक नवहिंदुत्वाचा साक्षात्कार झालाय. राज्यभर सभा घेत भगवी शाल अंगावर ओढून शोभत नसला तरी माथ्याला टिळा लावून जणू आपण हिंदुत्वाचा देशातील चेहरा आहोत की काय या पद्धतीने नितेश राणे सध्या सर्वत्र प्रचार करतात. राज्यात हिंदुत्ववादी सरकार आहे, हिरव्या सापांनी जास्त वळवळ करू देणार नाही असं वादग्रस्त विधान सुद्धा नितेश राणेंनी केलं होतं. आणि हे नेमकं कोणाला खुश करण्यासाठी, साहजिकच प्रश्न पडतो. तुम्हाला आठवत असेल तर देवेंद्र फडणवीस विरोधी पक्षनेता असताना देखील नितेश राणेंची वळवळ काही कमी नव्हती. तेव्हा देखील ते फडणवीस यांनाच आपला बाप मानत होते.
आपला सर्वांचा बाप सागर बंगल्यावर बसलाय असं विधान करून त्यांनी पहिल्यांदा फडणवीस यांना जबरदस्ती आपला बाप बनवलं होतं. एकीकडे नितेश राणे फडणवीस यांना आपला बाप बनवत असले तरी देवेंद्र फडणवीस खुद्द वारंवार नेता बदलणाऱ्या राणे कुटुंबियांचे पालकत्व घेण्यास तयार नाहीत. परंतु तरी देखील नितेश राणे फडणवीस यांना अडचणीत आणणारे वारंवार विधान करत असल्यानं फडणवीस यावर काय भूमिका घेतात हे बघावं लागणार आहे. नेता बदलण्याचा नारायण राणेंचा समृद्ध वारसा आहे हे विसरले का? म्हणजे बघा, नितेश राणे हे सध्या भाजपात असले तरी त्यांचे बापजादे म्हणजेच नारायण राणे कधी काळी कट्टर शिवसैनिक होते. नंतर त्यांनी काँग्रेस, नंतर महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष आणि आता भाजपामध्ये आपली पत घालवली, ती गोष्ट वेगळी. परंतु जेथे मलाई दिसली तो आपला पक्ष असा जो राणेंचा इतिहास आहे तोच नितेश राणे पुढे नेताना दिसत आहेत का? सुरुवातीला आक्रमक स्वभावाचे नारायण राणे शिवसेनेत वेगाने पायऱ्या चढत वर गेले. चेंबूरमध्ये शाखा प्रमुख असलेले राणे एकोणीसशे पंच्याऐंशी साली मुंबई महानगरपालिकेच्या बेस्ट समितीचे अध्यक्ष, त्यानंतर एकोणीसशे नव्वद साली कणकवली मालवण मतदारसंघातून पहिल्यांदा आमदार, त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये युतीची सत्ता आल्यावरती त्यांच्याकडे उद्योगसारख्या महत्त्वाच्या खात्यांचा कारभार सोपवण्यात आला. एकोणीसशे सत्त्याण्णव साली त्यांच्याकडे महसूल खातं देण्यात आलं. मनोहर जोशी यांना मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा लागल्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते नव्याण्णव या काळात त्यांनी या पदाची धुरा सांभाळली. दोन हजार पाच साली शिवसेना सोडून ते काँग्रेसमध्ये गेले. काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर नारायण राणे स्वस्थ नव्हते. राणेंची महत्वाकांक्षा मुख्यमंत्रीपदाची होती. यातूनच ज्या विलासराव देशमुखांनी त्यांना काँग्रेसमधला काँग्रेसमध्ये आणलं त्यांच्याच विरोधामध्ये राणेंनी आघाडी उघडली. दोन हजार नऊ मध्ये पुन्हा काँग्रेस आघाडी सत्तेत आल्यावर राणेंना उद्योग खातं मिळालं आणि याच दरम्यान सोनिया गांधी, अहमद पटेल, अशोक चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण यांच्यावर टीका करून राणेंनी हायकमांडची खप्पा मर्जी ओढावून घेतली. त्यानंतर भाजपमध्ये आल्यानंतर नारायण राणे यांना केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळालं. हा सर्व नारायण राणेंचा इतिहास पाहिला तर सत्तेसाठी काही पण या पद्धतीने आपलं राजकारण केलेलं दिसतंय. आता हाच धागा पकडून नितेश राणे देवेंद्र यांची मर्जी जिंकून अजून काही पदरात पाडून घेण्याच्या बेतात दिसत आहेत. पण तुम्हाला काय वाटतं, ठाकरेंकडून म्हणजे ठाकरेंचे नेते प्रवक्ते अंबादास दानवे, विरोधी पक्षनेते यांनी एक स्टेटमेंट केलं की नितेश राणे नारायण राणे असताना बाप बदलण्याची वेळ का आली? प्रश्न आहे ना. म्हणजे ठाकरेंकडून जो रिप्लाय ह्या गोष्टीवर देण्यात आला, एक घाव दोन तुकडे करणाराच होता. सगळ्यात महत्त्वाची गोची एकनाथ शिंदेंचीच झाली. नितेश राणे छाती ठोकपणे एकनाथ शिंदेंच्या नेत्यांना, शिंदेंना अंगावर शिंगावर घेत आहेत. पडद्यामागून ताकद कोण देत आहे? भूमिका, मत कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त करा. जय महाराष्ट्र.